पुण्यात रोड रेजचा थरार. तिघांनी घेरलं, तरुणीला निर्दयीपणे मारलं. काचा फुटल्या, डोळ्यात घुसल्या. पोलीस समोर, पण वाचवणारं कुणीच नाही. पुण्यात सिग्नलवरही महिला सुरक्षित नाहीत.
ये लेडीज का आंख इन तीनों दरिंदों ने फोड़ दी.
पुणे शहरात रोड रेजच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होते. अशातच महिलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण करणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे मुंबई हायवे लगत पुनावळे परिसरात ही घटना घडली आहे. एका तरुणीवर तीन तरुणांनी भर रस्त्यात पोलिसांच्या समोरच हल्ला केल्याचा आरोप आहे आणि या हल्ल्यात तरुणीच्या डाव्या डोळ्याला गंभीर इजा झाली आहे. तिच्यावर तातडीची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे, पण अद्याप तिची दृष्टी परत आलेली नाही. नेमकं काय घडलंय, सविस्तरपणे या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि टाइम्स नाव मराठीला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 6 डिसेंबर, संध्याकाळची वेळ. पुणे मुंबई हायवेवरून गायकवाड नगर पुनावळे रस्त्याने एक तरुणी आपल्या कारमधून प्रवास करत होती. याच दरम्यान स्कूटीवरून चुकीच्या दिशेने येणारे तीन तरुण तिच्या वाहनाला अडवण्याचा प्रयत्न करू लागले. कोणताही वाद नाही, शाब्दिक बाचाबाचीही नाही, तरीही त्या तरुणीचा पाठलाग सुरू झाला. तरुणीने आधी या तरुणांकडे दुर्लक्ष केलं आणि तिने आपली गाडी पुढे नेली, पण हल्लेखोर थांबले नाहीत. पुनावळे अंडरपास जवळच्या सिग्नलजवळ तरुणीने गाडी थांबवताच या तिघांनी तिच्या गाडीला चारही बाजूने घेरलं. डावे, उजवे, पुढचे, मागचे सर्व दरवाजे फोडण्याचा प्रयत्न करत जबर मारहाण सुरू केली. धक्कादायक बाब म्हणजे हा संपूर्ण प्रकार सिग्नलवरच्या उपस्थित दोन वाहतूक पोलिसांसमोरच आणि 100हून अधिक नागरिकांसमोर घडलाय. पीडित तरुणी मदतीसाठी आरडाओरडा करत होती, पोलिसांकडे मदतीची विनवणी करत होती, पण कुणीही तिच्या मदतीला आलं नाही, असा गंभीर आरोप त्या तरुणीने केलाय. या हल्ल्यादरम्यान इमर्जन्सी क्रमांक 112 वरून फोन करून मदत मागवण्यात आली, पण त्यानंतरही हल्लेखोर थांबले नाहीत. ते सतत तरुणीवर हल्ला करतच राहिले. याच वेळी तरुणीच्या हातात मोबाईल होता. या तिघांपैकी एका आरोपीनं तिच्यावर हल्ला करत तरुणीचा फोन हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी तिघांनी तरुणीच्या गाडीच्या काचा फोडल्या. यात तरुणीच्या डाव्या डोळ्यात गाडीच्या धारदार काचांचे तुकडे घुसले. यामुळे तरुणी अक्षरशः कळवळली. डोळ्यात काचा खुपत होत्या, त्यामुळे तीव्र वेदना व्हायला लागल्या आणि रक्तस्रावही सुरू झाला. तरुणी मदतीसाठी याचना करत होती. या हल्ल्यामुळे तरुणीच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
डॉक्टरांनी तरुणीच्या डोळ्यावर तातडीने ऑपरेशन सुरू केलं, पण डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणीच्या डोळ्यात रक्ताच्या गुठळ्या झाल्या असून तिची दृष्टी परत आलेली नाही आणि तिची दृष्टी परत येईल की नाही याबाबत अनिश्चितता आहे. तरुणीला झालेली दुखापत अतिशय गंभीर आहे. हा फक्त रोड रेजचा नाही तर जीवघेणा हल्ला आहे आणि पोलिसांसमोर हा हल्ला होत असताना त्यांनी मात्र बघ्याची भूमिका घेतल्याचा आरोप तरुणीनं केला आहे. या घटनेत फक्त महिला सुरक्षा नाही तर कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांच्या भूमिकेबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. पुणे पोलीस करतायत काय? पुण्यात जर मोठ्या शहरात सिग्नलवर पोलिसांच्या समोर महिला सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांनी कुणावर विश्वास ठेवायचा? रोड रेज सारख्या घटना, महिलांवरील हल्ले आणि गुन्हेगारांमध्ये असलेली निर्भयता हे सगळं धोक्याची घंटा नाहीये का? ही घटना म्हणजे फक्त एका तरुणीवरचा हल्ला नाही तर शहराच्या सुरक्षा व्यवस्थेवर असलेलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. या घटनेतील दोषींवर तातडीनं कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि महिलांना रस्त्यावर फिरताना खरंच सुरक्षित वाटेल का याची जबाबदारी प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. तुमच्यासोबत पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात अशाच प्रकारची घटना घडली आहे का? रोड रेजचे प्रकार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्येच नेमके का होतात?